अयोध्या श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठापनेच्या वेळी साताऱ्यातील चाहूर या ठिकाणी विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये श्रीराम प्रतिमेचे पूजन करून हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आलेला आहे. पाहुयात सविस्तर. दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेच्या वेळी चाहूर येथील विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये श्रीराम प्रतिमेचे पूजन करण्यात आलेले आहे. या शुभप्रसंगी चाहूर ग्रामस्थांनी, महिलांनी भजन कीर्तन तसेच विविध कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन हा आनंदोत्सव साजरा केलेला आहे. तसेच या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याच्या कामामध्ये जय भवानी गणेशोत्सव व नवरात्रोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष सहकार्य केले आहे.
बोल श्री राम जय राम जय जय राम, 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 बोल श्री राम जय राम जय जय राम, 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 राम जय राम जय जय राम, श्री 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 राम जय राम जय जय राम. बोल श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम. बोल श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम.
जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम जय जय राम. बोल श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम जय जय राम. बोल श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम जय जय राम.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.